प्रसिद्ध गझलकार चंदनाताई सोमानी यांची सुंदरशी गझल सोशल मीडियावरती मी वाचली आणि वाचून खूप आत्मीयता त्या गझलबद्दल आणि त्या गझलेच्या शब्दाबद्दल मला या ठिकाणी जाणवली. आणि ती गझल वाचकांनो आणि रसिक श्रोत्यांनो, आपल्यासमोर ती गझल या ठिकाणी मी सादर करतोय. उद्योजक आदरणीय जीवनशेठ धनावडे आणि उद्योजक मंगेश सुर्वे यांच्या विचारांच्या सहवासात ऐकूया तर ही सुंदरशी गझल. तुला कळलेच नाही दुःख माझे, तुला कळलेच नाही दुःख माझे, जरी हे बारमाही दुःख माझे. फुलांशी वैर नव्हते फारसे पण तरी सलतेच काही दुःख माझे. पुन्हा भेटू नको म्हणणेच नाही, असो आता प्रवाही दुःख माझे. सलोखा ठेवला होता सुखाशी पुढे देणार ग्वाही दुःख माझे. तसे तर दुःख निवडू की तुला मी, अरे ही वेदनाही दुःख माझे. कधी ना संपणारा हा दुरावा, तरीही बादशाही दुःख माझे. तुला पाहून हे कळते मलाही किती छळते तुलाही दुःख माझे. गझलकार चंदना सोमानी यांच्या गझलेला मी सलाम करतो.